श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान शहरातील वॉर्ड नंबर दोनच्या प्रचारसभेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा दोन वेळा एकेरी उल्लेख केल्यामुळे शहरात मोठा राजकीय गदारोळ माजला आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी ही घटना घडली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सचिन बडदे यांनी या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध करत काँग्रेसवर घणाघाती आरोप केले आहेत. सदरच्या घटनेनंतर काँग्रेसकडून खोटा व्हिडिओ असल्याचे सांगत गुजर यांची पाठराखण करण्यात आली. मात्र फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये व्हिडिओ खरा असल्याचे सिद्ध झाल्याने काँग्रेसचा खोटा चेहरा पुन्हा जनतेसमोर उघड झाला असून काँग्रेसच्या पदाधिकारी आणि उमेदवारांसमोर घटना घडूनही त्याचा निषेध करण्यात न करता उलट पाठराखण केल्याने उभटा सेनेचे उपजिल्हाप्रमुख सचिन बडदे संताप व्यक्त करत काँग्रेसच्या या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सचिन गुजर यांची पक्षातून हकालपट्टी करून माफी मागायला हवी होती, पण दुर्दैवाने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी श्रीरामपुरात येऊन त्यांनी गुजर यांचे समर्थन केले. समर्थनच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे एकेरी उल्लेख असलेले शिवाजी कोण होता हे पुस्तक त्यांना दिले असे बडदे म्हणाले. याचा अर्थ जाणून बुजून महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी केलेले हे कृत्य एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी केले आणि शिवप्रेमींच्या भावनांची कदर काँग्रेसला नसल्याचे उघड झाल्याचा आरोप बडदे यांनी केला आहे.
श्रीरामपूरसाठी एक दुर्दैवी दिवस म्हणावा लागेल की नगरपालिकेचे इलेक्शन चालू असताना वार्ड नंबर दोन या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकेरी एकदा नव्हे तर दोनदा उल्लेख केला आणि त्या त्यांनी जो उल्लेख केला त्याचा आम्ही शिवसेनेतर्फे सर्व शिवप्रेमीतर्फे प्रथम जाहीर निषेध करतो. पण ही गोष्ट नुसती निषेध करून थांबणार नाही, कारण सचिन गुजर यांनी ते जाणून बुजून केलं असं आज सिद्ध झालेलं आहे. कारण ज्यावेळेस पहिल्यांदी हे वाक्य समोर आलं त्याच वेळेस आम्हाला माहिती होतं की हे वाक्य पूर्णपणे खरं बोललं गेलेलं आहे. पण काँग्रेसने म्हणा, त्यांच्या बगलबाच्यांनी म्हणा, हे खोटं बोलत आहे, खोटं बोलत आहे, फेक नरेटिव्ह विरोधक सेट करत आहे असं त्यांनी त्या दिवशी सांगितलं. हा सगळ्यात मोठा दुर्दैवी प्रकार होता आणि म्हणजे जे सत्य होतं ते काल बाहेर आलं, फॉरेन्सिक रिपोर्ट आला, त्यामध्ये पूर्णपणे असं सांगण्यात आलं की बुवा हा हे जे वाक्य त्यांनी वापरलं आहे की हे पूर्ण सत्य आहे. त्यामुळे त्यांनी वारंवार चुकी तर केलीच आणि त्या चुकीवर पांघरून घातलंय, हा सर्वात मोठा माझ्या दृष्टीने त्यांचा गुन्हा झालेला आहे.
काय वाटतं या वक्तव्यानंतर काँग्रेसनी काय भूमिका घ्यायला हवी?
मला तर काँग्रेसच्या भूमिकेबद्दल हसावं का रडावं असं झालं आहे, कारण ज्यावेळेस ही घटना झाली काँग्रेसच्या सर्व लोकांना सुद्धा माहिती होतं, कारण ते तिथं उपस्थित होते की ही घटना घडली आहे. वास्तविक पाहता करण सासने असेल किंवा काँग्रेसच्या लोकांनी असेल, या गोष्टीचा निषेध करून त्याला पक्षातून हाकलून आणि प्रचारापासून लांब ठेवून त्याला शिवाजी महाराजांची माफी मागायला लावली पाहिजे होती. पण दुर्दैव असं की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आले आणि आता मला ते नाव घ्यायला बरं नाही वाटत आहे, मी म्हणजे सर्व शिवप्रेमींची माफी मागतो. त्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी एक पुस्तक सचिन गुजरला हॉस्पिटलला गिफ्ट दिलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं शिवाजी कोण होता, म्हणजे ते सुद्धा एकेरी पुस्तक त्यांनी दिले. याचा अर्थ त्यांनी जाणून बुजून हा शब्द वापरला ना. एक त्याच वेळेस गुजरने काय म्हणायला पाहिजे होतं, माझ्याकडून हे चुकून झालं, मी हे पुस्तक स्वीकारणार नाही. म्हणजे त्यांचा प्रदेशाध्यक्ष येऊन बी ते विचित्र पुस्तक, म्हणजे ज्याचं नाव घ्यायला आपल्याला सुधरत नाही किंवा आपल्याला नीट घेता येत नाही, ते पुस्तक दिलं. याचा अर्थ काय, त्यांनी जाणून बुजून हा एकेरी शब्द वापरलेला आहे. हा त्या सचिन गुजरने ते पुस्तक फेकून दिलं असतं, ते स्वीकारायचं समजा त्यांनी नकार दिला असता, त्यावेळेस आम्हाला वाटलं असतं बा जाऊ दे, एका दिवस त्याच्याकडून चुकून गेलं, पण त्यांनी ते पुस्तक स्वीकारलं आणि फोटो निर्लज्जवाने टाकून राहिला. म्हणजे हा प्रकार जाणून बुजून झाला डायरेक्ट. हा
काय वाटतं या सगळ्या संपूर्ण प्रकाराबद्दल आपल्याला?
मुळामध्ये असं असतं की हे चालू आहे सध्या एक इलेक्शनचं वातावरण आहे. एखाद्या समाजाला खुश करायला ज्यांना म्हणजे ज्यांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांच्या भावनांची यांना कदरच नाही असं दिसतंय ना. म्हणजे तुम्हाला शिवप्रेमींची मतं नको आहे का, एका ठराविक सामाजिक वर्गाचीच मतं पाहिजे आहे का? त्याच्यात पण दुसरा अँगल असा आहे की या वक्तव्याचा मुस्लिम समाजाला पण खूप राग आलेला आहे. आम्हाला बरेच मुस्लिम समाज म्हटले आमचा छत्रपती शिवरायांना कधीच विरोध नव्हता आणि या सचिन गुजरनी तिथं वक्तव्य केलं, आम्ही सुद्धा त्याला मतदान करणार नाही आणि ही दरी आम्हाला एकदाची मिटवून टाकायची आहे. त्यामुळे या प्रकारे त्यांनी जो फायदा घेण्याचा प्रयत्न केला तो फायदा त्याला कधीही होणार नाही. आणि
मुस्लिम समाजातही या वक्तव्याबद्दल रोष असल्याचे बडदे यांनी सांगितले. बडदे यांनी सचिन गुजर यांच्यावर गंभीर राजकीय षडयंत्राचा आरोप केला असून गुजर यांनी फेक नॅरेटिव्ह सेट करत दुसरा मराठा चेहरा उदयास येऊ नये म्हणून केविलवाणा प्रयत्न केला. त्यांच्या षडयंत्रामुळे काँग्रेसमधील रोटे, नवलेसारखे अनेक मराठा चेहरे संपले, असा घणाघाती आरोप बडदे यांनी केला.
आणि गुजरांचं एक कसं एक फेक नॅरेटिव्ह सेट करायचं, आपल्या पक्षामध्ये एक प्रतिमा उंच करायची, करण ससाने यांच्या त्या टीममध्ये दुसरा कोणता मराठा चेहरा असू नये यासाठी त्यांचं कायम केविलवाना प्रयत्न असतो. त्यासाठी त्यांनी पक्षातले अनेक लोक संपवले. आज आबा रोटे सारखे चांगले माणसं, नवले मामा सारखे चांगले लोक यांनी त्याला षडयंत्र करून खाली बसवलं, कारण त्यांना पोस्टरवर मराठा चेहरा मी एकच पाहिजे, त्यासाठी ते हे सर्व प्रयत्न करत नाही का अशी शंका आज मला यायला लागली.
दीड दोन महिन्यापूर्वी जिल्हाध्यक्ष झालेले गुजर यांनी अल्पावधीतच छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करून पदाच्या गरिमेला काळीमा फासल्याचे बडदे यांचे म्हणणे आहे. त्यांनी शिवसेनेचे रावसाहेब खेवरे आणि भाजपचे नितीन दिनकर यांसारख्या पूर्वीच्या जिल्हाध्यक्षांनी पदाची गरिमा राखल्याचे उदाहरण दिले.
आता पहा, आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना असतील, यांनी बारा वर्ष एकदम सक्षमपणे ते पद सांभाळलं आणि त्यांच्याकडून असं कधीही वाईट वक्तव्य झालं नाही. त्यांनी एक जिल्हा प्रमुखची उंची वाढवून ठेवली. त्याचप्रमाणे आज भाजपचे जिल्हा प्रमुख नितीन दिनकर ते आमचे विरोधी पक्षाचे, ते आमचे जुने मित्र, एक सामान्य घरात त्यांचा जन्म झाला, एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला, हे मी डोळ्यांनी पाहिलंय. त्यांनी त्यांच्या मेहनतीवर ते कधी इलेक्शनला उभे राहिले, त्यांनी भाजपमध्ये काम केलं आणि त्या पदावर गेलं आणि त्यांनी पक्ष वाढवला ना. आज एका साईडला रावसाहेब खेवरे नाना असतील, दुसऱ्या साईडला नितीन भाऊ दिनकर असतील, यांनी त्या जिल्हा प्रमुख पदाचं नाव वाढवलं. त्याच वेळेस हा काँग्रेसचा नवीन जिल्हाध्यक्ष जो दीड दोन महिन्यापूर्वी पण नाही झाला, एवढं मोठ्याचं कौतुक करून घेतलं आणि दीड महिन्यात त्यांनी छत्रपतींविषयी असे शब्द वापरले. हे जिल्हा प्रमुख पदाला सुद्धा एक काळीमा फासणारी घटना इथं घडलेली आहे.
या संपूर्ण घटनेबद्दल जनतेत चीड निर्माण झाली आहे, असे नमूद करत उभटा सेनेचे उपजिल्हाप्रमुख सचिन बडदे यांनी श्रीरामपूरकरांना कळकळीची विनंती केली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.